हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. आठवा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक आठ. मय्येव मन आधस्त्व मयि बुद्धि निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. भाषांतर. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, माझ्यावर म्हणजे पुरुषोत्तम भगवंतांवर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. तर भगवान श्रीकृष्णांनी ह्या आधी सहा आणि सात या श्लोकामध्ये अर्जुनाला सांगितलं, मी भाषांतर वाचते आहे. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. तर भगवंत म्हणत आहेत, मी त्या भक्तांचा त्वरित उद्धार करतो आहे आणि माझ्याकडून असा उद्धार करून घेण्यासाठी त्या भक्ताने असं करावं. अशा रीतीने आता आठवा श्लोक भगवंतांनी सांगितला आहे. तर ही या श्लोकामधली लिंक आहे, कनेक्शन आहे सहा आणि सात या श्लोकांमधलं आणि या आठव्या श्लोकामधलं. तर शब्दशः अर्थ बघूया. भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, मय्येव मन आधस्त्व. मयी म्हणजे माझ्या ठाई, एव निश्चितपणे, मन म्हणजे मन, आधस्त्व स्थिर कर. तर वैष्णव आचार्य म्हणतात की अस्थिर असलेल्या मनाला भगवंतांवर स्थिर करा, असं भगवंत आपल्याला इथे सांगत आहेत. मनाचा स्वभाव हा मूळतः चंचल आहे आणि त्यामुळे हे मन आहे ते इंद्रिय तृप्तीकडे पळेल, मात्र त्या मनाला आपण भगवंतांवर स्थिर करायला हवं. पुढे भगवंत म्हणतायत, मयी बुद्धिम निवेशय. मयी म्हणजे माझ्या ठाई, बुद्धिम म्हणजे बुद्धी, निवेशय नियुक्त कर.
तर आपली ही जी बुद्धी आहे त्याचा वापर आपण भगवंतांच्या सेवेत करायला हवा. तर पहिल्या ओळीत भगवंत म्हणत आहेत मनाला आणि बुद्धीला भगवंतांमध्ये लाव. म्हणजेच काय, आपण आपल्या चेतनेला भगवंतांवर आवेशित करायला हवं. जसं सातव्या श्लोकात आपण दुसऱ्या ओळीत शेवटी पाहिलं ना, भगवंत म्हणत आहेत मयी आवेशित चेतसाम. तर भगवंतांच्या वर आपलं मन आपण स्थिर केलं पाहिजे. तर ह्यामुळे काय होईल ते भगवंत आता दुसऱ्या ओळीत म्हणत आहेत निवसिष्यसी, म्हणजे तू निवास करशील. मयी एव, मयी म्हणजे माझ्या मते, एव निश्चितपणे, यामुळे तू माझ्यामध्ये निवास करशील. अत ऊर्ध्वम न संशयाः, तर यामध्ये कोणताही संशय नाही. तर अशा प्रकारे भगवंत म्हणतायत माझ्यावर तुझे मन स्थिर कर, आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर, अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. वैष्णव आचार्य समजवतात की आता आपण भगवद्गीता वाचत आहोत, कधी आपण श्रीमद भागवतम वाचत असतो, तर यासाठी आपल्याला बुद्धीचा वापर करायला लागतो. तर भगवद्गीतेमध्ये बुद्धी लावणं म्हणजेच भगवंतांमध्ये बुद्धी लावणं, श्रीमद भागवतम समजून घेण्यामध्ये बुद्धी लावणं म्हणजेच भगवंतांमध्ये बुद्धी लावणं आहे. तर आपल्याला कोणतीही सेवा करायची आहे तर आपण त्या सेवेमध्ये बुद्धी लावायला हवी, म्हणजेच याला म्हणतात भगवंतांमध्ये बुद्धी लावणं. हा मुद्दा समजवताना वैष्णवाचार्य समजवतात की जसा व्यापारी जास्तीत जास्त नफा फायदा होण्यासाठी नेहमीच आपली बुद्धी लावत असतो, तो विचार करत असतो की कशा प्रकारे मी माझा व्यापार आणखीन समृद्ध करू. तसंच भक्ताने सुद्धा आपल्या बुद्धीचं नियोजन करून भगवंतांच्या सेवा अधिक जास्त उत्तम रीतीने करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की जो उत्तम अधिकारी भक्त आहे, जो अतिश्रेष्ठ भक्त आहे, तो कायम कृष्ण भक्तीचा प्रचार संपूर्ण जगभर कसा होईल याचा विचार करीत असतो.
प्रचारासाठी योग्य अशा प्लॅनिंगची आवश्यकता असते. सेवा करताना आणखीन ही सेवा कशा रीतीने उत्तम प्रकारे करता येईल याच्यासाठी आपण प्रयत्नशील राहायला हवं. जसं भौतिक जगतामध्ये एखादा व्यापारी कष्ट करतो, तर व्यापाराबद्दल वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा व्यक्ती स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी हा भौतिक जगतात व्यापार करतो, जास्त पैसा जास्त धन मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतो, त्यावेळी तो व्यक्ती आहे तो चिंता एन्झायटीने पार व्यापून जातो. मात्र जेव्हा व्यक्ती इंद्रिय तृप्तीसाठी नाही तर भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठी भगवंतांच्या विविध सेवा करतो, त्या सेवा आणखीन उत्तमरित्या करत असताना या भक्ताला खूप आनंद, सुख, आध्यात्मिक समाधानाचा अनुभव होतो. एकदा एका वैष्णव आचार्यांच्या शिष्याने त्या आचार्यांना विचारलं की गुरुदेव, मी जेव्हा हरे कृष्ण महामंत्राचा जप करत असतो तेव्हा बरेचदा हा जप पूर्ण झाल्यावर ज्या सेवा मला करायच्या असतात त्या सेवांचं मला स्मरण होतं. त्या सेवा मी कशा रीतीने करायच्या आहेत त्यासाठी मी प्लॅनिंग करायला लागतो आणि माझं मन त्या सेवांमध्ये जप करतानाच रमायला लागतं. तर मी काय करू? तर गुरु महाराज त्या शिष्याला म्हणाले की कमीत कमी तू इंद्रिय तृप्तीचे विचार तर करत नाहीयेस ना, ही चांगली गोष्ट आहे. तू भगवंतांच्या सेवेविषयी विचार करतो आहेस तर भगवंत दिव्य आहेत आणि त्यांची सेवा ही सुद्धा दिव्य आहे आणि त्यामुळे ही सेवा आणि भगवंत हे काय आहेत, एकमेकांपासून अभिन्न आहेत. तू आता रोज जप करशील तेव्हा लक्षपूर्वक तो महामंत्र आहे तो ऐकण्याचा प्रयत्न कर. हळूहळू हळूहळू तुझं मन आहे ते आणखीन आणखीन स्थिर होत जाईल. सुरुवातीच्या काळात व्यक्तीला भगवंतांचं नाम घेण्यामध्ये फारशी रुची नसते, मात्र एखादी सेवा करायला सांगितलं तर ते मोठ्या उत्साहाने करतात. आणि म्हणून जे आपले मार्गदर्शक असतात भक्तीतले ते आपल्या कला गुणांना हेरून आपल्याला विविध सेवांमध्ये लावतात. आणि जसा व्यक्ती भगवंतांच्या सेवेत आपले कलागुण वापरू लागतो त्याला आणखीन आणखीन त्यामध्ये रस यायला लागतो आणि हळूहळू हळूहळू तो भगवंतांचं नाम घेण्यात सुद्धा रस प्राप्त करायला लागतो. का असं का होतं? कारण हा जो भक्त आहे तो भगवंतांच्या नाम, रूप, गुण, लीला, सेवा ह्यांमध्ये आपली बुद्धी, मन लावायला लागतो. भगवंतांविषयी तो श्रवण करायला लागतो आणि एकमेकांमध्ये चर्चा सुद्धा करायला लागतो. आणि या सगळ्या कारणांमुळे त्या व्यक्तीचं मन आहे ते हळूहळू भगवंतांवर स्थिर व्हायला लागतं. आणि म्हणून आपण भगवंतांची सेवा ही करत राहिली पाहिजे आणि भक्तांचं मार्गदर्शन घेत घेत आपण भगवंतांच्या सेवेत स्वतःला जोडलो पाहिजे. तर अशा प्रकारे आपण हा आठवा श्लोक आहे त्याचे शब्द जाणून घेतले आहेत. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.